नमस्कार मित्रांनो, शेतकरी ज्योतिष किचन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला बघून समजलंच असेल की आज आपण काहीतरी छान असं बनवणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत लसूण खोबऱ्यामधील मच्छी ग्रेव्ही. तर ही तुम्ही भातासोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. एकदम मस्त अशी आजची आपली रेसिपी आहे, अगदी चमचमीत आणि झणझणीत. माझ्या आईच्या हातची ही रेसिपी आहे, मी आज ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. एक किलो मासे घेतलेत मी इथं, ते आता आपण स्वच्छ करून घ्यायचेत. लिंबाचं पाणी वापरून मासे आपल्याला दोन ते पा तीन पाण्याने धुवून काढायचेत. हे बघा, आता याला कोकम घालायचे. कोकमचा आगळ आहे तो लावून ठेवायचा आहे आणि थोडीशी हळद आणि मीठ लावून आपल्याला हे मासे एक अर्धा तास तरी ठेवायचेत. अर्धा तास म्हणजे तीस मिनिटे ठेवून द्यायचेत. हे बघा, इथं मी आता हळद घेणार आहे अर्धा चमचा. आता मीठ घेणार आहे थोडंसं, एक चमचाभर मी मीठ घेतलेलं आहे. माशांना छान असं लावून ठेवायचं आहे आपल्याला. इथं मी कोकम घेतलंय, ते कोकम आपल्याला परत सुद्धा लागणार आहे. एक दोन तीन तुकडे घेतलेत मी कोकमाचे. आता छान मिक्स करून ठेवायचे आपल्याला. माशांना अगदी छान प्रकारे लागलं पाहिजे हळद, मीठ आणि कोकम. त्याच्यासाठी लागणारं साहित्य कोथिंबीर, गरम मसाला, लाल तिखट, हळद आणि थोडंसं हिंग, कोकम, जिरे, बडीशेप, इथे आहे खोबरं, आलं, लसूण. तर हे सगळं आपल्याला कच्चंच वाटण घ्यायचं आहे, भाजायचं नाही आहे. हे बघा, आता खोबरं सगळ्यात पहिल्यांदा मी वाटून घेतले. त्याच्यानंतर घालते आल्याचे तुकडे, लसूण आणि कोथिंबीर. तर आता हे बडीशेप छान असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी जुन्या पद्धतीची रेसिपी आहे आपली. बघा, मिक्सरला आता हे मी वाटून घेतले, ते आता भांड्यात काढूया. वाटण पाणी न घालताच वाटायचे. कढई घ्यायची, त्याच्यात तेल घालायचे. सगळ्यात आधी ते लसूण खोबऱ्याचं वाटण टाकायचं आहे, नंतर कोकम घालायचे. कोकम का घालायचं तर मच्छीचे तुकडे जे आहेत त्याला एकदम वेगळी टेस्ट येते. आता हळद घातली आहे, गरम मसाला आणि लाल तिखट. आता हे आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे. आपण मच्छीला बऱ्यापैकी मीठ लावलं होतं, तर आपल्याला चवीनुसारच मीठ घालायचं आहे. याच्यात एक किलो मच्छी आहे तर तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. हे बघा, पाण्याला वाटणाला सुद्धा पाणी आपल्याला घालायचं नाही आहे, वाटताना देखील नाही आणि वाटण परतताना देखील नाही.
खूप जुन्या पद्धतीची ही रेसिपी आहे. आता मीठ घातले मी चवीपुरतं. आता आपण याच्यात माशाचे तुकडे घालणार आहोत. अर्धा तास आपला झालेला आहे याला ठेवून. आता सगळे मच्छीचे तुकडे घालूया. परत एकदा छान हलवूया. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं वाटण आपल्या मच्छीला लागलं पाहिजे. आता थोडंसं पाणी घालायचं. पाणी मी का घालते इथं, तर जे मसाले आहेत ते मसाले मच्छीमध्ये पूर्णपणे गेले पाहिजेत म्हणून. तर हे बघा, छान अशी मस्त आपली बनून तयार आहे लसूण खोबऱ्यातली मच्छी ग्रेव्ही. तर तुम्हाला याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, माशाचा एकही तुकडा तुम्हाला इथं वीस विरघळलेला दिसणार नाही, कारण आपण त्याला कोकम लावलेला आहे. कोकमच्या आगळामुळं अजिबात माशाचे तुकडे विरघळत नाहीत. तुमच्याकडे कोकम नसेल तर तुम्ही लिंबू देखील लावू शकता. तर छान अशी बनवून तयार आहे आपली आजची लसूण खोबऱ्यातील ग्रेव्ही मच्छी. तर तुम्हालाही माझी रेसिपी आजची कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडली असल्यास जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.